नमस्कार, आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील महामार्गालगत असलेली ग्रुप ग्रामपंचायत वाकसई, या वाकसईमध्ये विकास न झाल्याबाबत आणि समाज मंदिराचं लोकार्पण झालं नाही, त्याचबरोबर आरोग्य उपकेंद्र धुळखात पडलेलं आहे आणि 15% मागासवर्गीय निधी वापरला जात नाही, याबाबत प्रतीक देसाई यांनी जे आहे मावळचे गटविकास अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करत आहेत, निवेदन देत आहेत. तर या संदर्भात या ग्रामपंचायतीच्या सरपंच आहेत सोनाली मनोज जगताप, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेईल. काय सांगाल की विकास झालेला नाही आणि जे काही समाज मंदिर आहे त्याचं लोकार्पण झालं नाही, उप आरोग्य केंद्र आहे ते धुळखात पडलेलं आहे आणि 15% निधी वापरला जात नाही असा आरोप होतोय, काय सांगाल?
नमस्कार. गेल्या 15 वर्षामध्ये ग्रामपंचायतीमध्ये आमचं वर्चस्व राहिलेलं आहे. गावचा विकास करत असताना आम्ही रस्ते असो, लाईट असो किंवा गटार असो, या ठिकाणी इथला हा विकास झालेला आहे. आणि राहिलाच प्रश्न उपकेंद्राचा, तर छोटे मोठे आजार असतील कोणाचे, सर्दी खोकला, तर लोक या ठिकाणी येऊन उपचार घेत आहेत. आणि माझे आदिवासी बांधव आहेत ना, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात याचा लाभ होतोय आणि गावातले सगळे लोक याचा उपकेंद्राचा उपभोग घेत असून सगळ्यांना याचा फायदाच होत आहे. आणि भविष्यात म्हणजे जे काही करता येईल ते आम्ही नक्कीच करू विकासाच्या दृष्टीने.
तर या ठिकाणी उपसरपंच आहेत मारुती येवले, यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाय की तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये विकास झाला नसल्याचा आरोप केला जातोय?
या ठिकाणी गेले 15 वर्षापासून आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये काम करतो आहे आणि जे लोक विकासावर बोलतात ते याआधी 5 वर्षे या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य होते. त्यांनी मागं डोकवून पाहावं की आपण ग्रामपंचायतीमध्ये असताना किती विकास केला, आपल्या समाजासाठी आपले योगदान किती आहे, समाजाचे किती प्रश्न आपण त्या ठिकाणी मांडलेत. या ठिकाणी त्यांनी आजच एक ग्रामपंचायतला अर्ज दिलेला आहे पाणीपुरवठा संदर्भात. त्याची योजना आता जलजीवनमधून चालू आहे. आमदारांनी त्या आता त्या योजनेला गती दिली आणि त्या योजना जोरात चालू आहे. ते गेल्या त्यांच्या ज्या काळामध्ये त्यांनी त्या योजनेसाठी प्रमुख असा प्रखर विरोध त्या ठिकाणी केला आणि ती योजनेचं अजून काम एक वर्षभर लेट झालं. त्यांनी त्या योजनेला पूर्ण त्यांचे जे सदस्य होते विरोधातले त्यांनी त्या योजना बंद पाडण्यासाठी खूप प्रयत्न केले. नाही, त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय इथं आलं होतं, त्यासाठी प्रमुख प्रखर विरोध त्यांनी त्या ठिकाणी केला, ते रद्द झालं. ही समोरची शाळा आहे जिल्हा परिषद शाळा, त्या शाळेच्या सीमाभिंतीसाठी त्यांनी निधी आला होता, त्यासाठी त्यांनी विरोध केला आणि ते काम नंतर आम्ही बिडिंग जाऊन ते मंजूर करून घेतलं. पण कामांना विरोध करायचा, दुसरीकडून मग आज त्यांनी अर्ज दिला की ते योजना तुम्ही वेळेत पूर्ण करा, ते योजनेला त्यांनी विरोध केला. आणि आजही त्यांनी ज्या ठिकाणी त्यांनी ते जे प्रश्न मांडलेले आहेत ते खरंच ते तुमच्या समाज बांधवासाठी हिताचे आहेत का, की तुम्ही ते पाहिलं का की त्यांच्यासाठी निधी खर्च झाला का नाही? कारण गेल्या आम्ही आल्यापासून पाहतोय की त्यांच्यासाठी आम्ही निधी खर्च करतोय, पण मधल्या काळात 4-5 वर्षापासून काय झाले, त्या ठिकाणी त्या ग्रामस्थांचीच मागणी आहे की आम्हाला या ठिकाणी सभागृह बांधायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही निधी राखीव ठेवा आणि आम्हाला असं एक ठोस मोठं काम आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे, म्हणून तो निधी त्या ठिकाणी थोडासा आम्ही राखीव ठेवलेला आहे. आणि आज त्या संदर्भात समाज मंदिराचा मुद्दा असेल किंवा त्या सभागृहाचा मुद्दा असेल, त्यांचे जे आता ते प्रतिनिधी आपले आहेत भारत देसाई, तो तो मांडतील. आणि विकास करायचं म्हटलं तर गेल्या 15 वर्षामध्ये आम्ही ज्यावेळेस 2013ला निवडून आल्यानंतर 13 ते 18 या कालावधीमध्ये की मी 8 कोटीचा आम्ही या ठिकाणी रस्त्याची, गटारांची कामं केली होती. त्यानंतर मागच्या पंचवार्षिकला दीपक काशीकर असेल, त्यांच्या नेतृत्वात पण आम्ही या ठिकाणी होतो. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बरीचशी कामं झालेली आहे. आम्ही आता नवीन निवडून आल्यानंतर गेल्या 6 महिन्यामध्ये आम्ही आमची नवीन बॉडी निवडून आली आणि सोनलताईच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आमदारांनी आम्हाला PMRDचा 5 कोटीचा फंड दिला आणि त्याच्यानंतर एक 1.25 कोटीची अंतर्गत विकासाची कामं दिलेली आहेत. या मोठ्या प्रमाणात विकास चालू आहे, पण काय होते, काही लोकांना हे जे चाललेलं ग्रामपंचायतीचे जे काम आहे ते देखवत नाही आहे आणि मुद्दाम काहीतरी खोड्या काढायच्या, लोकांची दिशाभूल करायची आणि आपण कसं लोकांसाठी चांगलं काम करतोय, आपण लोकांसाठी कसं मोठं होईल, प्रकाश होतात येईल, त्या दृष्टीने काहीतरी खोटे नाटे आरोप करायचे, लोकांची दिशाभूल करायची आणि प्रसिद्धी मिळवायची. ह्या माध्यमातून त्यांनी जे आरोप केले ते सगळे आरोप खोटे आहेत. ग्रामपंचायत वतीने सगळे खंडन करतो आणि जे काय त्यांनी समाज त्यांचं म्हणणं आहे की आमच्या दलित वस्तीमध्ये कामं झाली नाही, काय नाही, त्या संदर्भात त्याच दलित वस्तीतले ग्रामस्थ आणि जे सदस्य आहेत ते इथून पुढची भूमिका मांडतील.
काय सांगाल की समाज मंदिराचं लोकार्पण झालं नाही असं सांगितलं जातं आणि इतर कामावर पण प्रश्न उपस्थित केलाय, काय नाव, काय सांगाल?
माझं नाव भारत मुकुंद देसाई, मी ग्रामपंचायत सदस्य. समाज मंदिराचं लोकार्पण झालं नाही असं म्हणलं तर 97-98ला समाज मंदिर पूर्ण झाले. आज 25-26 वर्षे त्या समाज मंदिराचा वापर होत होता. काही कुटुंबांचं ज्यावेळेस म्हणजे ही दलित वस्ती, दलित वस्तीमध्ये ज्यावेळेस कुणाच्या घराची कामं चालू होती तर त्यांना राहायची अडचण असल्यामुळं 2-2 वर्ष लोक त्या समाज मंदिरात आले, त्याचा उपभोग घेतला आहे. कुणाच्या घरातला उत्तर कार्य जलदान विधीचा कार्यक्रम असेल, कुणाचा छोटा मोठा बड्डे असेल का असेल, तर त्या समाज मंदिराचा वापर झालेला आहे त्यावेळेस. त्यानंतर त्या दुसरा त्यांचा मुद्दा होता की तिथं जायला रस्ता नाही आहे, तर रस्ता हा 5 फुटाचा म्हणजे तिथपर्यंत जाईल एवढा रस्ता होताच. मग त्यानंतर तिथं कुणी घरं वाढवलीत, काय केली, तर कुणाच्या काळात वाढवलीत, त्याचं उत्तर त्यांनी स्वतः द्यावं. आणि राहिला आमचा ह्याचा निधीचा विषय, 15% निधी जर ते म्हणतात वापरला नाही तर आमच्या पूर्ण समाजाची मागणी होती, म्हणजे इथले जेवढे आहेत तर इथल्या पूर्ण आमच्या समाजाची मागणी होती की आम्हाला एक सभामंडपाची गरज आहे, आमचं सभामंडप पडकळी चाललेलं आहे, तर ते बांधण्यासाठी एवढा मोठा निधी कुणी देणार नव्हता आम्हाला. तर आमच्याच निधीतनं जे असेल ते थोडं थोडं जमा करून ठेवून ते एकत्र आम्हाला वापरत आलं पाहिजे. तर ते ग्रामपंचायतीने मान्य केलं आणि ते आम्हाला आहे तसं त्यांनी राखून ठेवलं आहे. मी ज्यावेळेस 17 जानेवारी 2023ला 24ला आम्ही तिथे गेलो, तर त्यावेळेस त्यांनी पहिल्याच मासिक सभेला त्यांनी पूर्णपणे मला दाखवलं की एवढा एवढा निधी तुमचा आहे आणि तो अशा अशा पद्धतीने वापरता येईल. तर ही मागणी जी होती ती आमच्या पूर्ण समाजाची, ही आमच्या समाजाची म्हणजे आमची सगळी इथं मंडळाची मंडळ आहे, समाजाचे लोक ह्यांना विचारा, हे आमचे.
बरं, काय सांगाल की 15% मागासवर्ग निधी वापरला जात नाही हा आरोप होतोय, काय सांगाल?
आता काय सांगायचं, समाज मंदिरासाठी सभा मंडप हवा, इथे निधी राखून ठेवलाय, तो भेटावा आम्हाला, सभा मंडप बांधून देऊ बस.
तर महत्त्वाचा प्रश्न आहे की आरोग्य उपकेंद्र आहे, या उपकेंद्र धूळ खात पडलं असं बोललं जातं. या संदर्भात आम्ही अमोल केदारी यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल की तुम्ही आरोग्य समितीवर आहे, मुळामध्ये या ठिकाणी किती पदं मंजूर आहेत, रिक्त किती आहे आणि आता कार्यरत किती आहेत आणि कशा पद्धतीनं सुविधा भेटते?
नमस्कार सर, या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र कार्ला, त्याच्या अंतर्गत 7 उपकेंद्र येतात आणि त्या उपकेंद्रामध्ये हे देवघर उपकेंद्र आहे. देवघरला जागा उपलब्ध नसल्यामुळे हे वाकसाईमध्ये उपकेंद्र या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी आमच्या भगिनी शिंदेताई या ठिकाणी या उपकेंद्राचं काम पाहत असतात, परंतु या ठिकाणी 4 पदं पाहिजे नाहीत, मंजूर पाहिजे नाहीत. या ठिकाणी 3 नामंजूर असल्यामुळे 3 लोक या ठिकाणी सेवेला नाही आहेत. एकट्या ताई या ठिकाणी काम करत असतात आणि खंडाळा ते शिलाटणे एवढ्या गावांमध्ये त्या काम करत असतात. त्यामुळं 24 तास इथं उपलब्ध राहतीलच असं नाही आहे, कारण प्रत्येक गावात त्यांना जायचं आहे, लोकांची सेवा करायची, सुविधा द्यायची असं त्यांचं काम आहे. आणि ज्यावेळेस काही अडचणी असतील त्यावेळेस त्यांना जर आपण कॉन्टॅक्ट केलं किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट केलं तर त्या ठिकाणी या उपस्थित असतात. पण इथं उपकेंद्र रोज चालू आहे, लोकांना सेवा मिळतात, परिसरातील सगळ्या लोकांना सेवा मिळतात. त्यामुळे हे असे आरोप करणं योग्य नाही आहे, कारण एखाद्याला झोपलेल्या माणसाला उठवणं सोपं आहे, पण ज्याने झोपेचं ढोंग केलं आहे त्याला उठवणं सोपं नाही. त्यामुळं ज्या ठिकाणी या रुग्णसेविका आहेत, आमच्या सिस्टर आहेत, 24 तास या ठिकाणी सेवा देतात, परंतु त्या महिला आहेत इथं 24 तास उपस्थित पाहिजे ह्या मागण्या ज्या आहेत त्या अतिशय निंदनीय आहेत. आपल्याला जे काय म्हणायचं आहे किंवा जे काय आपल्या समाजासाठी किंवा आपल्या ग्रामस्थांसाठी करायचं आहे त्यासाठी जरूर मागणी केल्या पाहिजे, पण आरोप करून तुम्ही मागण्या करू नये अशी माझी विनंती राहील.
बरं, रिक्त पदाबाबत तुम्ही आरोग्य समितीचे सदस्य म्हणून काय केलेले?
सर, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आमची रुग्ण कल्याण समिती गेल्या 7 वर्षापूर्वी गठीत झालेली आहे. तर त्या रुग्ण कल्याण समितीमध्ये प्रत्येक महिन्याला आमची मासिक मिटिंग असते आणि त्या मासिक मिटिंगमध्ये आम्ही जवळपास 13 सदस्य आहेत आणि आम्ही आमच्या त्या ठिकाणी सर्व प्रश्न मांडत असतो. आणि त्या ठिकाणचे जेवढे उपकेंद्र 7 आणि एक प्रमुख केंद्र असे सगळे मिळून त्या ठिकाणी सगळे डॉक्टर्स, नर्सेस सगळे लोक त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्या ठिकाणी निर्णय होत असतो की पुढील महिन्याभरात काय नियोजन करायचं आहे. तर त्या ठिकाणी जे जे पदं रिक्त आहेत त्या संदर्भात आमची चर्चा आलेली आहे. तसं जिल्हा परिषदला आम्ही पत्रव्यवहारही केलेला आहे आणि भविष्यामध्ये ती रिक्त पदं भरली जातील.
या ठिकाणी आरोग्य उपकेंद्रामध्ये काम करणाऱ्या जे शिंदे मॅडम आहेत त्यांच्याकडनं, मॅडम, एकूण तुमच्याकडे पदं किती मंजूर आहेत, किती रिक्त आहेत आणि हे चालवत असताना तुम्हाला काय सर्कस करावी लागते?
नमस्कार, मी अनुराधा शिंदे, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र देवघर ऑब्लिक वाकसई. सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे ना साहेब की रिक्त पदं. तर रिक्त पदांचा जर अभ्यास केला तर मावळ तालुक्यामध्ये टोटल आरोग्य सेविकांचा जर अभ्यास केला तर 41 पदं मंजूर आहेत, त्यापैकी 18 भरलेले आहेत. आता 18 जर भरले आहेत तर आम्हाला ज्या ठिकाणी गरज आहे, आमचं पद हे टेक्निकल आहे, त्यामुळे डिलिव्हरी करणं, नियमित लसीकरण करणं हे आमच्याशिवाय कोणीच करू शकत नाहीये. त्यामुळे ज्या ठिकाणी ही पदं हे काम आहे त्या ठिकाणी आम्हाला बोलवणं केलं जातं आणि आम्हाला त्या ठिकाणी जावं लागतं. आता प्राथमिक आरोग्य केंद्र वाकसईचा विचार केला तर ह्या ठिकाणी 4 पदं मंजूर आहेत, त्यापैकी 3 रिक्त आहेत आणि मी एकटीच ह्या ठिकाणी मंजूर पदावरती कार्यरत आहे. माझी तारेवरची कसरत होत आहे. मलाही वाटतं की हे जे आमचं आरोग्य उपकेंद्र आहे हे सतत चालू राहावं, पण मी एका वेळी एकाच ठिकाणी उपस्थित राहू शकते. जर समजा मी ह्या ठिकाणी आले आणि डिलिव्हरी जर आली तर मला देवघर सोडून मला प्राथमिक आरोग्य कारला या ठिकाणी जावं लागतं. मग हे मी नाही ॲक्सेप्ट करू शकत की मला प्रायोरिटीने काम करावं लागतं. दुसरी गोष्ट आहे, आरोग्य यंत्रणा प्रतिबंधात्मक काम करते. शासनाच्या नवीन नवीन योजना असतात. मधल्या कालांतरामध्ये मी 2022ला हजर झाले, त्यावेळेस टाकवे उपकेंद्र रिक्त होतं, त्यामुळे मला तिथलाही पदभार घ्यावा लागला आणि तो घ्यावाच लागतो कारण आमची पदच तांत्रिक असतात, दुसऱ्या कोणालाही ते ट्रेनिंग दिलेलं गेलं नसतं. त्याच्यानंतर गेली 6 महिने मला खंडाळा उपकेंद्र आहे, म्हणजे राजमाचीपासून तर शिलाटणे इथपर्यंत मला ते काम करावं लागलं आणि हे टाळता येत नाही कारण ही पदं कोणालाही हातामध्ये ताबा घेता येत नाही ह्या गोष्टींचा, कारण त्यांना ते टेक्निकल काम करता येत नाही. आता उरला प्रश्न की त्या ठिकाणी आता सध्या ती लोकं आलेली आहेत, परंतु प्राथमिक आरोग्य केंद्र कार्ला या ठिकाणी 7 उपकेंद्र साहेबांनी सांगितलं, त्यापैकी 4 जर पदं रिक्त असतील तर त्या ठिकाणी जाऊन आम्हाला नियमित लसीकरण आहे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डे प्लस नाईट ड्युट्या आहेत त्या कराव्या लागतात, कारण तिथे इमर्जन्सी हे येत राहतं. त्याच्यानंतर आम्ही वाकसई या गावामध्ये दर सोमवारी इथे OPD केली जाते. या ठिकाणी आदिवासी बांधवांना जे शासनाने दिलेले लाभ आहेत, म्हणजे नवसंजीवनी अंतर्गत त्यांना मातृत्व अनुदानाचा लाभ दिला जातो, JSY अंतर्गत जननी सुरक्षा अंतर्गत त्यांना डिलिव्हरी झाल्यानंतर 700 रुपये किंवा सीझर झाल्यानंतर 2000 हे दिलं जातात. प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे, त्याच्यामध्ये 5000चा लाभ दिला जातो. या सगळ्या गोष्टींचं नियोजन या ठिकाणी केलं जातं आणि त्यांना तो लाभ कसा मिळवून दिला जाईल याचा प्रयत्न करावा लागतो आणि तो आम्ही त्यांना मिळवून देतो. शिवाय त्यांना डिलेव्हरी ही त्यांना संस्थेतच कशी करायची यासाठी प्रत्येक वेळी गृहभेटी द्याव्या लागतात. मग गृहभेटीच्या वेळेस जर मी इथून बाहेर पडले तर ह्याला ऑब्व्हियसली कुलूपच लावावं लागतं, हे दवाखाना उघडं ठेवून चालत नाही. ही आमची खूप मोठी शोकांतिका आहे. तर रिक्त पदं भरल्यास व्यवस्थित काम केलं जाईल, ग्रामस्थांना मी याची हमी देते.
आरोग्य विभागाने आरोग्य उपकेंद्राकडे लक्ष देणं काळाची गरज आहे. सध्या साथीचे आजार चालू आहेत, डेंग्यूच्या रुग्णामध्ये वाढ झालेली आहे, मलेरिया आहे आणि यामुळे जर उपकेंद्रामध्ये जर कर्मचारीच अपूर्ण असतील तर एका कर्मचाऱ्यावर जर सगळी भिस्त असेल तर नागरिकाला आरोग्याच्या सुविधा कशा दिल्या जाईल? आरोग्य समितीचे जे सदस्य आहेत अमोल केदारी यांच्या वतीने पाठपुरावा आहे, ग्रामपंचायतीच्या वतीनं पाठपुरावा आहे. ज्यांनी विकास होत नाही, निधी वापरला जात नाही या संदर्भात ग्रामपंचायतीच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. तर ज्यांनी आरोप केलेले आहेत त्या आरोपाचं या ठिकाणी खंडन झालेलं आहे. MAVAL 24 TAAS.